नाव सारंगदार मधुकर वाघमारे राहणार पिंपळा तालुका राथान जिल्हा अहमदनगर हे माझ्या बापाची ओळख माझा बाप ओरडून सांगत होता या लोकांना मी इथला लोकल माणूस आहे मला पकडू नका मला घरी जायचंय माझ्या बायको पोरं माझी वाट पाच यांनी ऐकलं नाही ऐकलं नाही यांनी कशावरून ना ना माझ्या बापाला ठरवलं का तो भिकारी आहे कशावरून माझ्या बापाचा मुन्हा काय होता हा पकडलं तर पकडलं आणि ती कुठं नेऊन टाकलंय बांधून ठेवलं माझा पाणी नाही तिथं बुरला नेलं तिकड बांधून ठेवलं मारलं माझा बाप शेती काम करायचा वाटकर जायचं नाही का प्रत्येकाला स्वातंत्र्य का नाही माणूस कुठं पण राहू शकतोय का नाही जाऊ शकतोय का नाही माझ्या बापाचा गुन्हा इतकाच झाला का तो फक्त बस त्यांच्या परिसरात आढळला यांनी त्या वरून जाऊताय गडलं माझ्या बापाला मारून टाकलं तिकडं न्याहळ हा चार दिवसामध्ये यांनी माझ्या बापाला मारून टाकलं यांना पुरावे दिले यांना साक्षात दिलं यांना सगळं केलं ग झालं तसं झालं वामडीचे झालं काय झालं रे अरे तुम्हाला माणसं ओळख देतं ना त्या माणसाची तुम्ही कसं काय देऊ घेऊ शकते भाऊ सांगा तुला तरी माणूस सोडला नाही का नाही सोडला तुम्ही माणूस का करायचं होता पुढच्या गोष्टी तुम्हाला तो माणूस त्याची काही चुकी नव्हती तरी तुम्ही उचलला आपला बाप भिकारी नव्हता असं ओरडून ओरडून सांगत ही लेख ढसाढसा रडली बस स्टँडवर उभ्या असलेल्या बापाला भिकारी समजून उचलून नेलं आणि तिथे मृत्यू झाला असा आरोपही या लेखीने केला